एक अकेला सब पे भारी हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संसदेतील भाषण प्रचंड गाजलं होतं. त्यांनी केलेल्या या घोषणेप्रमाणे मोदींना यंदा एकट्याच्या जीवावर बहुमत आणता आलं नाहीये. भाजप हा देशभरातला सगळ्यात मोठा पक्ष खरा ठरलाय, पण त्यांना बहुमताचा आकडा गाठण्यासाठी मित्र पक्षांची मदत घ्यावी लागतीये. पण धाराशीवमध्ये मात्र omraje nimbalkar यांनी मोदींचं हे वक्तव्य तंतोतंत खरं करून दाखवलंय. समोर महायुतीच्या मातब्बर नेत्यांची फौज, 6 पैकी 5 विद्यमान आमदारांची ताकद आणि भाजपची मजबूत प्रचार यंत्रणा असताना देखील त्यांनी सगळ्यांवर मात करत एक अकेला सब पे भारी हे वाक्य खरं करून दाखवलंय. त्यांनी मतदारसंघातील ठाकरे गटाचे एकमेव आमदार कैलास पाटील यांना सोबत घेत धाराशिवची व्यूहरचना भेदली आहे. विशेष म्हणजे धाराशिवमध्ये जे नेते आयुष्यभर एकमेकांच्या विरोधात लढले, अगदी टोकाचं राजकारण केलं, असे बरेच नेते ओमराजे निंबाळकर यांना पाडण्यासाठी एकवटले होते. पण त्या सगळ्यांवर ओमराजेंनी मात केली आहे. त्यांनी तब्बल 3,29,846 मतांनी अजित पवार गटाच्या अर्चना पाटील यांचा पराभव केलाय. त्यांचं हे लीड महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं लीड आहे. महायुतीकडे मातब्बर नेत्यांची तगडी फौज असताना ओमराजेंनी मिळवलेला हा विजय सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतोय. पण त्यांनी हा गड कसा राखला? समोर शक्तिशाली यंत्रणा असताना कसा विजय मिळवला? नेमके कोणते मुद्दे ओमराजेंना प्लसमध्ये घेऊन जाणारे ठरले, याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. धाराशिवची यंदाची निवडणूक देखील राजे निंबाळकर घराणं विरुद्ध पाटील घराणं अशीच झाली आहे. मागील अनेक वर्षापासून या दोन घराण्याभोवतीच धाराशिवचं राजकारण फिरतंय. यंदा ठाकरे गटाकडून पहिल्याच यादीतून ओमराजे निंबाळकर यांना उमेदवारी दिली होती. मात्र महायुतीकडून ही जागा कुणाला मिळणार यावरून रस्सीखेच बघायला मिळाली. अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजप अशा तिन्ही पक्षांनी या जागेवर आपला दावा सांगितला. चर्चेच्या अनेक फेऱ्या आणि बैठका पार पडल्यानंतर अजित पवार गटाला ही जागा मिळाली आहे. अजित पवारांनी धाराशिवमधील भाजपचे वजनदार नेते राणा जगजित सिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना आपल्या पक्षात घेत त्यांना उमेदवारी जाहीर केली. ओमराजेंना उमेदवारी मिळाल्यानंतर जवळपास 1 ते 1.5 महिन्यांनी महायुतीनं आपला उमेदवार जाहीर केला होता. पण तोपर्यंत ओमराजेंनी मतदारसंघात प्रचाराची पहिली फेरी पूर्ण केली होती. अर्चना पाटील यांना उशिरा जाहीर झालेली उमेदवारी आणि प्रचाराला मिळालेला कमी कालावधी ही त्यांच्या पराभवाची कारणं सांगितली जात आहेत. पण हा पराभव केवळ अर्चना पाटील यांचा नाहीये, तर त्यांच्या मागे ताकद लावलेल्या सगळ्याच मातबर नेत्यांचा आहे. कारण अर्चना पाटील या केवळ चेहरा असल्या तरी त्यांच्या दिमतीला महायुतीची तगडी प्रचार यंत्रणा होती. काँग्रेसमधून भाजपवासी झालेले बसवराज पाटील, माजी खासदार रवींद्र गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार आणि काँग्रेसचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचे पुत्र सुनील चव्हाण यांनी अर्चना पाटील यांच्यासाठी फिल्डिंग लावली होती. तर मतदारसंघातील महायुतीच्या पाचही विद्यमान आमदारांनी अर्चना पाटील यांच्या मागे आपली ताकद उभी केली होती. यामध्ये तुळजापूरमधून अर्चना पाटील यांचे पती आणि भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील, पारंड्यातून धाराशिवचे पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत, उमरग्यामधून शिंदे गटाचे ज्ञानराज चौगुले औशामधून भाजपचे अभिमन्यू पवार आणि बार्शीमधून अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी अर्चना पाटील यांच्यासाठी जोरदार प्रचार केला. दुसऱ्या बाजूला omraje nimbalkar यांना धाराशिवमधील ठाकरे गटाचे एकमेव आमदार कैलास पाटील यांची साथ मिळाली. कैलास पाटील हे शिवसेना पक्षफुटीनंतर शिंदे गटासोबत सुरतला गेले होते, पण ते निम्म्याहून पळून आले. ठाकरे गटात परतल्यानंतर त्यांनी शिंदेंनी कशा प्रकारे आमदारांना फोडलं याचा सगळा पाढाच वाचला होता. त्यामुळे कैलास पाटील यांच्या मागं देखील निष्ठावंतांचा टॅग लागला होता. या दोघांनी सगळा मतदारसंघ पिंजून काढत धाराशिवचं मैदान मारलंय. ओमराजेंनी 6 पैकी 6 विधानसभा मतदारसंघातून लीड मिळवलंय. त्यांना धाराशिवमधून 60,423, परांड्यातून 81,177, तुळजापूरमधून 52,176, उमरग्यातून 43,944, औशातून 34,966 आणि बार्शीतून 54,212 मतांचं लीड मिळाले. आता प्रत्यक्ष मतमोजणीच्या दिवसाबाबत सांगायचं झालं तर ओमराजेंनी पहिल्याच फेरीत जवळपास 13,000चं लीड घेतलं होतं. त्यानंतर ते सातत्याने पुढेच राहिले. चौथ्या फेरीत त्यांचं लीड 50,000 इतकं झालं होतं. तर दहाव्या फेरी अखेर ओमराजेंनी 1 लाखाची विजयी आघाडी घेतली होती. अगदी पहिल्या फेरीपासूनच शेवटच्या फेरीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर ओमराजे वरचढ ठरले. जेव्हा निकाल आला तेव्हा ओमराजेंना महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं लीड मिळालं होतं. आता विधानसभा मतदारसंघ निहाय बोलायचं झालं तर बसवराज पाटील हे उमरगा विधानसभा मतदारसंघातून एकदा आणि औसा विधानसभेतून 2 वेळा विजयी झालेत. या दोन्ही मतदारसंघात त्यांची चांगली ताकद आहे. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे औसामधून फडणवीसांचे निकटवर्तीय अभिमन्यू पवार आणि बसवराज पाटील यांच्या डबल इंजिनची ताकद लागली होती. तर उमरग्यातून विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले, बसवराज पाटील आणि माजी खासदार रवींद्र गायकवाड अशी ट्रिपल इंजिनची ताकद लागली होती. पण इथं पाटील आणि गायकवाड यांचं एकत्र येणं लोकांना आवडलं नसल्याचं दिसून आलंय. तर तुळजापूरमध्ये अर्चना पाटील यांचे पती राणा जगजित सिंह आमदार आहेत, पण त्यांनाही आपल्या पत्नीला लीड देता आलं नाहीये. इथून ओमराजेंना तब्बल 50,000हून अधिक मतांचं लीड मिळालंय. हा त्यांच्यासाठी मोठा धक्का आहे. पती आमदार असताना राष्ट्रवादीकडून पत्नीला मिळालेल्या उमेदवारीमुळे देखील लोकांमध्ये नाराजी असल्याचं दिसून आलंय. दुसरीकडे परांड्यातून आरोग्यमंत्री तानाजी सावंत आमदार आहेत, त्यामुळे इथून अर्चना पाटील यांना मोठं मताधिक्य मिळेल असा अंदाज वर्तवला जात होता. मात्र याच मतदारसंघातून ओमराजेंना सगळ्यात जास्त लीड मिळाले. धाराशिवची जागा पुतणे धनंजय सावंत यांना मिळावी यासाठी तानाजी सावंत आग्रही होते, पण ही जागा राष्ट्रवादीला सुटल्यानं त्यांनी परांड्यातून खरंच अर्चना पाटील यांना मदत केली का याबाबत आता शंका उपस्थित केली जाते. बार्शीतून राजेंद्र राऊत यांनी अर्चना पाटील यांच्यासाठी फिल्डिंग लावली होती, पण त्यांनाही फारसं यश आलं नाही. इथं अर्चना पाटील यांनी मी राष्ट्रवादीचं काम का करू असं वक्तव्य केलं होतं. याचा फटका त्यांना बसल्याचं सांगितलं जातंय. एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह हा ओमराजेंचा प्रचाराचा मुद्दा लोकांना प्रचंड भावला. खासदार आपला फोन उचलतात, फोनवर सांगितलेली कामं एका झटक्यात पूर्ण होतात, यापेक्षा आणखी काय हवंय? ही लोकभावना ओमराजेंच्या बाजूनं स्पष्टपणे दिसून आली.
याच मुद्द्यावर महायुतीचे नेते देखील अडकून बसले. लोकांचे फोन उचलणं हे काही खासदाराचं काम नसतं अशी टीका त्यांच्याकडून झाली आहे. पण ओमराजेंचं फोन उचलण्याचं न तुटणाऱ्या नरेटिव्हला त्यांना टॅकल करता आलं नाही. या सगळ्यात ओमराजेंनी गेल्या 5 वर्षात खासदार म्हणून काय कामं केली, किती निधी आणला, त्यातून कोणती विकास कामं झाली असे प्रश्न महायुतीला जोरदारपणे मांडता आले नाहीत, ज्याचा फायदा ओमराजेंना झाला. याशिवाय पक्षफूट, उद्धव ठाकरेंबाबतची सहानुभूती आणि निष्ठावंतांचा मुद्दाही ओमराजेंना प्लसमध्ये घेऊन जाणारा ठरला. उद्धव ठाकरेंसोबत झालेल्या गद्दारीचा मुद्दा त्यांनी प्रचारात जोरकसपणे मांडला. यामुळं मतदारसंघातील शिवसेनेचे नेते तानाजी सावंत आणि ज्ञानराज चौगुले यांच्या विरोधात लोकांनी भरभरून मतदान केल्याचं दिसून आलं. मतदारसंघातील जनतेशी असलेला थेट कनेक्ट ओमराजेंना प्लसमध्ये घेऊन जाणारा ठरला. दुसऱ्या बाजूला अर्चना पाटील यांचा प्रचार घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत याच लाईनवर करण्यात आला. त्यांच्यासाठी मोदींनी तुळजापुरात सभा देखील घेतली. या सभेत मोदींना तुळजाभवानीचा फोटो आणि त्रिशूळ देण्यात आला. यातून त्यांनी सिम्बॉलिक प्रचार देखील केला. पण देशात जसं मोदी मॅजिक चाललं नाही तशी स्थिती धाराशिवमध्ये दिसून आली. धाराशिवमध्ये मोदींव्यतिरिक्त अर्चना पाटील यांच्यासाठी अजित पवार, तानाजी सावंत, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील सभा घेतली. पण याचा फारसा फायदा झाल्याचं दिसून आलं नाही. याशिवाय शेतीमालाच्या पडलेल्या दरांमुळे सरकारविरोधात शेतकरी वर्गात रोष दिसून आला. याचा फटका अर्चना पाटील यांना बसला. तर ओमराजे यांच्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार, अमित देशमुख, अंबादास दानवे, आदित्य ठाकरे, रोहित पवार आणि सुषमा अंधारे यांनी सभा घेतल्या. या नेत्यांना शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षफुटीचं नरेटिव्ह जोरदारपणे मांडता आलं. यामुळे ठाकरेंसोबत शरद पवारांना मानणारा वर्ग देखील ओमराजेंच्या बाजूनं सक्रिय झाला. त्यामुळं कागदावर आमदारांचं बळ महायुतीच्या बाजूनं असलं तरी प्रत्यक्षात मतदारांनी महाविकास आघाडीला कौल दिला. एकूणच ओमराजे यांनी उमेदवारी मिळालेल्या दिवसापासूनच झोकून प्रचार केला. कुठलाही मोठा नेता सोबत नसताना त्यांनी एक अकेला सप्पे भारी हे मोदींचं वक्तव्य खरं ठरवत महायुतीच्या प्रचार यंत्रणेला सुरुंग लावला. ओमराजेंच्या धाराशिवमधील विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कोणते मुद्दे महायुतीला नडले? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.